ट्रॅक्टर ट्रॉलीचा हूक तुटल्यामुळे ट्रॉली मोटरसायकलवर आदळून झालेल्या अपघातात आनंदा सोपान गणपते वयवर्ष 55 व विकास आनंदा गणपते वयवर्ष 30 राहणार घोडकेनगर या पिता-पुत्राचा मृत्यू झाला. ही घटना गुरुवारी रात्री 10:45च्या सुमारास डेक्कन चौक परिसरात घडली. याबाबतची नोंद शिवाजीनगर पोलीस ठाण्यात झालेली आहे. अपघातानंतर काही काळ वाहतूक ठप्प होती. आनंदा व विकास गणपते हे दोघे मोटरसायकलवरून गुरुवारी रात्री स्टेशन रोडवरून कोरोची येथे नातेवाईकांच्या अंत्यविधीसाठी निघाले होते. डेक्कन चौक परिसरात ते आले असता साखर कारखान्याकडून इचलकरंजीकडे मोकळी ट्रॅक्टर ट्रॉली क्रमांक KA 23 TD 6329 येत होती. यावेळी अचानकपणे ट्रॉलीला जोडणारा हुक निघाला आणि पाठीमागील ट्रॉली रस्त्याच्या दुसऱ्या बाजूने निघालेल्या गणपते पितापुत्रांच्या मोटरसायकलवर आदळली, ज्यामध्ये दोघेही गाडीसह रस्त्यावर कोसळले. यामध्ये विकास याच्या डोक्याला गंभीर दुखापत झाल्याने त्याचा जागीच मृत्यू झाला.